उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी. शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
संतांच्या अमृतवाणीने जीवन केले वैभवशाली.
ऋषिमुनी थोर तपस्वी कल्याणास्तव इथे जन्मले.
आदर्शांचे अमोल लेणे या भूमीला दे.
मातृभाषा म्हणजे जी आपली आई जी बोलते ती मातृभाषा. व्यक्तीच्या जीवनामध्ये आई वडील, गुरुजन आणि समाज जेवढा महत्त्वाचा असतो तेवढीच आपली भाषाही महत्त्वाची असते. आज जर आपण पाहिलं, जगामध्ये 7146 प्लस भाषा बोलल्या जातात आणि आपल्या देशामध्ये, आपल्या राजघटनेमध्ये 22 भाषा समावेश करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामध्ये आपल्या मराठी भाषेचा तिसरा क्रमांक लागतो.
अभिमान पाहिजे की आपण मराठी बोलतोय आणि अशाच ज्या मराठी भाषा समृद्ध करणारे जे वेगवेगळे साहित्यिक इथं दिसत आहेत, तर या सगळ्या साहित्यिकांचं आपण नक्कीच त्यांनी लिहिलेलं वाचलं पाहिजे. त्यांनी लिहिलेलं त्याच्या कविता आहेत त्या तुम्ही सादर केलं, खूप छान वाटलं. मी मागच्या वेळेस निफाडमध्ये जिथे कुसुमाग्रज राहतात त्या गावी भेट दिली तेव्हा लक्षात आलं की तिथे त्यांनी पुस्तकांचं गाव असं केलं आहे, कवितेंचं गाव केलं आहे आणि 15 दालन आहेत तिथे. त्यातलं आता फक्त एक दालन उघडं झालं आहे, बाकीचे अजून उघडत आहेत. पण खरंच असे वेगवेगळे कवितांचं गाव, पुस्तकांचं गाव पुस्तकांची शाळा असे जो
तर ये मराठीच्या नगरी ब्रह्मविद्येचा सुकाणू धुरी अशा शब्दांतून श्री ज्ञानदेवांनी मराठीचा उल्लेख करता करता ब्रह्मविद्या म्हटलेला आहे आणि शब्दब्रह्मही म्हटलेलं आहे. याची यथार्थता आज मराठी भाषा गौरव दिनी प्रकर्षाने पटते. अमृताचेही पैजाशी जिंकणाऱ्या या मराठीचा मला सार्थ अभिमान वाटतो.
आपण विद्यालयामधून वाचन कट्टा उपक्रम असेल, त्याबरोबरच आपण विद्यार्थ्यांच्या नुसत्या फक्त शाळेमध्येच वाचनाची गोडी किंवा वाचनाची आवड निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करत नाही, तर विद्यार्थ्यांच्या घरापर्यंत पोहोचून विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या बरोबर विद्यार्थ्यांच्या कुटुंबातल्या व्यक्ती असतील, आजूबाजूच्या व्यक्ती असतील, या सर्वांच्यापर्यंत ही वाचन चळवळ कशी पोहोचवली जाईल या दृष्टिकोनातून आपण वाचन मंडळाची स्थापना केलेली आहे. तुम्ही सुद्धा त्या वाचन मंडळामध्ये खूप उत्साहाने सहभागी होत असतात. आत्ता झालेल्या आपल्या पाठीमागच्या कार्यक्रमामध्ये आपण वर्षभरामध्ये जास्तीत जास्त पुस्तक ज्या विद्यार्थ्यांनी वाचलेले आहेत त्यांचा आपण या ठिकाणी पुस्तक एक ग्रंथ देऊन आपण त्यांचा सत्कार केलेला होता.
घेऊन गेले.
आणि शक्तीची पुण्याई येथे मोठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
तरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
गणाधीश नाचतो रंग.